सर, बारावीची परीक्षा सुरू होत आहे. काय उपाययोजना केल्या? जिल्ह्यामध्ये किती विद्यार्थी बसणार आहेत?
बारावीच्या परीक्षा आपली साधारणतः अकरा दोन दोन हजार पं पंचवीसपासून ते अठरा तीन दोन हजार पंचवीसपर्यंत आहे. साधारणतः एकशे सोळा केंद्र आपल्याकडे जिल्ह्यामध्ये आहेत आणि चौतीस हजार सहाशे पस्तीस विद्यार्थी या बारावीच्या परीक्षेसाठी आपल्याकडे प्रविष्ट झालेले आहेत जिल्ह्यामध्ये.
त्यासाठी काय उपाययोजना केल्या?
उपाययोजना विभागाच्या वतीनं खूप चांगल्या उपाययोजना केलेल्या आहे. आपण माननीय जिल्हाधिकारी साहेब असतील यांच्या मार्गदर्शनाखाली आपल्या सगळ्या केंद्रांवरती आपण सी सी टी व्ही कॅमे कॅमेरे कार्यान्वित केलेले आहेत. परिसरामध्ये झेरॉक्स बंदी केलेली आहे. त्याच्यामध्ये आठ भरारी पथकांची आपण नेमणूक केलेली आहे. त्याच्यामध्ये स्वतः कलेक्टर सर, एस पी सरांचं भरारी पथक आहे, आमच्या विभागाची भरारी पथकं आहेत. आपण याच्यासोबत महसूल विभागाचे बैठे पथकं त्या त्या ठिकाणी तयार केलेली आहेत. शासनाच्या धोरणानुसार कॉपीमुक्त परीक्षा खूप चांगल्या पद्धतीनं राबवण्याचा आपल्या विभागाचा मानस आहे. त्याच्या उद्देशाने आमची सर्व परिपूर्ण तयारी परीक्षेच्या अनुषंगाने झालेली आहे.